तर आपण संभाजीनगरला होतो इतक्या दिवस, आता इथं आलेलो आहे वापिस शेतामध्ये. 4-5 दिवस संभाजीनगरला मागं इलेक्शन, संक्रांत आणि ते सर्व होतं, त्याच्यामुळं आपण संभाजीनगरला होतो. व आपल्या पार्टीचे नागरे काका ना म्हणजे नागरे मामा निवडून आलेले, तर काहींची खूप जळले असन म्हणून मी इकडं पाणी चालू करायला आलेलो आहे. हे बघा, मक्काच्या शेतामध्ये पाणी चालू करायचं आहे आता. तर आता पूर्णपणे खालच्या साईडचे तोट्या चालू झालेले आहे, वर्षा बंदच आहे. आता आपण मोटर चालू करून बघू. सकाळचं वातावरण व त्याच्यात चिमण्यांचा चिवचिवाट म्हणजे एकदम भारी वाटतं. आपल्या शेतातील मक्का लावलेली आता, हे पूर्ण भिजलेलं होतं काल पाण्याने, दिसत असेल तुम्हाला काळं काळं. तिकडं लावलेलं आहे, ह्या गंजाच्या पलीकडं आपण पाणी लावलेलं आहे. आता विहिरीतलं पाणी बघू शकता तुम्ही किती वर आलेलं आहे. फक्त किती कंगण्या, 1 2 3 4 5 6 7 कंगण्या एवढे आहे, एवढं पाणी आहे. बाजूलाच धरण असल्यामुळे धरण पण फुल भरलेलं आहे. आता आपण मोटर चालू करून बघू. मोटर चालू करायची म्हणजे आपल्याकडं मोटरचे 2 ट्रॅक्टर आहे, एक हे ट्रॅक्टर आहे, एक त्या पेटीमध्ये. आता मोटर चालू केलेली आहे मी. मोटर कसं चालू करते हे सांगतो तुम्हाला. हे बंद झालेलं आहे आता, आणि चालू करायची म्हणजे चालू झालेली आहे. हे बघा. आणि फ्यूज असते, फ्यूज आपल्याला माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर सांगा. इकडं आपल्या काकाची मक्का आहे, पोपटदादाची, हिरवीगार आहे. व तसेच इकडं भेंडी आहे, भेंडीला पण भेंडी बरीच लागलेली आहे, आता तोडायला आलेली आहे. टॉपचा विषय भेंडीचा. जेवढं आहे एकरात खर्च निघतो का, म्हणजे मक्काचा आपल्याला प्रॉफिट होईल का 30,000 40,000 धरला एकरमध्ये, या पूर्ण एकरचा आपल्याला प्रॉफिट 40,000. एकरला गुंठे किती असत्या, 40 गुंठे. हे फक्त 18 एक गुंठे भेंडी आहे. हिचा टोटल जर हिशोब केला तर 1 लाखाच्या वर प्रॉफिट जातो, विशेष नाही. म्हणजे अर्धा एकरला पण कमी आहे प्रॉफिट, विशेष नाही. एक एकरमध्ये फक्त 30 एक हजार होईल. पाणी सुरू झालेलं आहे मक्काला, भिजत आहे आता बेस्ट. दुपार लोक इकडं खालच्या टप्प्याला चालून देऊ, दुपारून वरती लावून देऊ आपण. ही पूर्ण मक्का टोकननी लावलेली आहे, तुम्हाला कुठंच बाद झालेली दिसणार नाही, एकदम मापोमाप लावल्या जाते. फक्त बी चांगलं पाहिजे मापाचं आणि लावणार चांगलं पाहिजे. हे आपण घरीच लावलेलं आहे टोकन मशीनना मक्काचं. इकडं कोबी, लसूण बिसून सगळं मुळे एकदम भारी आलेलं आहे. त्याला पण टमाटे लागलेले आहे, पण त्याच्यावर आपण औषध फवारणी काहीच केलेली नाही, तर मावा झालेला आहे, चाचणं झालेले आहे. तर त्याला आज करून देऊ आपण थोडीफार औषध फवारणी.
तर झालं आज आपलं पाणी चालू करायचं काम, नुसतं जोडायचं काम मक्कावरती. पण आज आपल्याला दिवसभरातील काय काम करायचं आहे तर सांगतो मी तुम्हाला, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, इकडे जी मक्का दिसते का, काल अर्धी काढून टाकलेली आहे. म्हणजे फक्त कणसं तोडायचे आणि अंगणात नेऊन टाकायचे, कारण की खाली पाणी असल्यामुळे थोडं चिकचिक आहे आणि ते सोंगता पण नाही येते. तर हे करायचं. आणि काल काय केलं, काल अर्धी सोंगलेली आहे. तर कालचे व्हिडिओ पहा पाहिजे तुम्ही. जिथं 2 महिन्यापूर्वी पूर्ण पाय जात होते तीच मक्का आज काढणं चालू आहे, कारण की पूर्ण वाळलेलं आहे. इकडं सरत आहे, पुरं आडवं पडलेलं आहे बघा. डायरेक्ट रोट्या मारून द्यायचा, याच्यात विशेष नाही.
एवढ्या गबाळ्यात काढून राहिलो आम्ही ते.
एवढ्या गबाळ्यात नाही मम्मी ते काकी आत्ता आलेली. एवढं सारं मी आत्ता लागलेलो होतो, काकीन ते आत्ता आलेले आहे या सरायला.
हो बाबा, आता उलटा खेळू बाबा.
हे एवढं पूर्ण दिसतंय का, हे पूर्ण मी केलेलं आहे.
पैसे घेतले जागेवर मी बी सांग. ये बा, 500 रुपयाची नोट घेतली पोरांना, 10 गुंठ्यात काढलं पण पाण्यामध्ये इतका लोकाला द्यायला पैसे म्हणलं 500 रुपये दिले हे बघा.
500 रुपये, 100 रुपये.
हा, 500ची नोट आहे, 500ची.
काल एवढी मक्का आणून टाकलेली आपण पूर्ण. हे बघा,
पडले बिडले नाही त्या
तू तो आता मी दारीवर चालली.
तुला दवाखान्यात न्यावं लागत. मग कसं बसशील? धर मम्मी, मम्मी धर, काकी पडली.
मी म्हणून बरं झालं पडली पडली पडली, रिकम चढत होती चढत होती.
म्हणशील का पण पडून बघ काय मग.
मग पाय का पडून
अरे हो.
खालून पडत का नाही, काम काम राहील सकाळचं.
पिकेल एक पण ते.
हा? पिकेल म्हणजे पिकेल असेलच.
काय माहिती, पण हात लावून पाय वर होते ते सांभाळून कसले घेतात ते. तरी पीक केलं नसेल तरी तोडते. शेंड्यावर
कच्चं आहे गड्या.
दे तोडून, ते फेकून जाईल ते. येड पीक केले हे खाऊ तुला ते खायला आवडत नाही मग.
अयो, उद्या पिकून टोका मारायला त्याला.
ते तिकडं पीक केलं असेल कुठतरी. हा खाली तोंडावर कसं काय टाकशील?
ऐ धर रे.
मम्मीकडे दे ना.
मम्मी काय धरीन का?
हा धरेन.
हा टाकून पाय.
काका धरते मम्मी धरते का मी?
नाही नाही, इकडं टाक तू.
हे धर
लागत हे वाटत डोळ्या डोळ्याला म्हणलं आता लागत हे.
हॅशटॅग
या काय येईन अजून हा?
पडत नसते रे. लागून नाही बरं.
काका म्हणताय पडून पड.
तू पडन का?
नाही म्हणते कुठं म्हणे.
खाली कशी येते आता?
कशी येते म्हणजे जशी चढली तशी. ओ बाप्पा, आता टांगले ना. अयो.
आता पडत.
पडत खाली.
कपडे काढून घे कपडे.
मग माल द्यावर का?
मी अण्णाची पण येडे. हे दाबलं ते भेटलं का ते जळणारच नाही.
जे गाव करतं ते आम्ही नसतो करत आणि ते आम्ही करतो ते अख्ख्या गावाला जमत नसतं. कसं गबळ विशेष नसतं. मक्का घरच्या घरी काढणं चालू आहे. गबळ म्हणजे काही विशेष नाही.
भरलेच नाही मी.
भरतच नाही पाण्यावर.
झोपत होती का त्याच्यावर?
हा मग.
घरी गादी कमी पडले.
काट्याची गादी.
तलसला नसतं मी पडलेच नसते.
उचल रे 2 कॅरेट नाही तू सगळं मिलन ते कॅरेट येत चिखल चिखल पाणी पाणी पाण्यातला पडला पट्टा पार आता उभा केला.
ते गमलन करत घेऊन ये रे.
ये रे भाऊ, लय थकलो रे.
पाणी पाणी पाणी. बुट यासाठी आणले आपण हे. विशेष नाही.